जय शिवराय मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. pm kisan samman nidhi योजनेचा अठरावा हप्ता हा आपल्याला लवकरच मिळणार आहे. त्याची तारीख झाली आहे फिक्स. तर ती तारीख कोणती आहे तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर ते pm kisan सर्च करायचं मित्रांनो. pm kisan सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता pm kisan samman nidhi योजनेची ही अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो. यावर क्लिक करायचं आहे, यावर क्लिक करा मित्रांनो. तर यावर तुम्ही इथे नवीन नोंदणी व ई के वाय सी व आपल्या अर्जाची स्थिती पण चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ते पाहू शकता इथे नवीन अपडेट आलेला आहे की माननीय माननीय प्रधानमंत्री पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी pm kisan samman nidhi योजनेचा अठरावा हप्ता हा जारी करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथे ठळक लिहिलेलं आहे की आपल्याला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अठरावा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही आनंदाची बातमी कळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.